श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मासाबद्दल माहिती बघणार आहोत. सतरा जुलैपासून चातुर्मास सुरू होणार आहे आणि चातुर्मासामध्ये काय करावं आणि काय नाही करू करावे याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला चातुर्मास सुरू होतो आणि यावेळी ही तिथी बुधवार सतरा जुलै रोजी आहे. या तिथीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. देवशयनी एकादशी भगवान विष्णू योग निद्रेसाठी क्षीरसागरात जातात तेव्हापासून चार महिन्याचा चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासात लग्न, गृहप्रवेश इत्यादी शुभ शुभ व शुभ कार्यक्रमावर बंदी घालण्यात आलेली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चातुर्मास चातुर्मासामध्ये जप, तपस्या आणि उपासनेला विशेष महत्त्व असून असं केल्याने आत्मा शुद्ध होऊन शाश्वत पुण्य प्राप्त होते. जाणून घेऊ आपण चातुर्मासाचे महत्त्व आणि या चा चार महिन्यात काय करावे आणि काय करू नये. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला सतरा जुलैपासून चातुर्मास सुरू होत असून कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला बारा नोव्हेंबरला समाप्त होतो. चातुर्मासात चार महिने असतात, ते म्हणजे सा श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक. चातुर्मासात भगवान विष्णू योग निद्रेमध्ये जातात आणि त्यानंतर भगवान शिव चार महिने सृष्टीचे संचालन करतात. पुराण आणि शास्त्रानुसार चातुर्मासात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि त्यांच्या नामस्मरणाने सर्व पापे नष्ट होतात. तसेच कुंडलीतील सर्व दोषसुद्धा दूर होतात. जीवनात सुख आणि समृद्धी आणि आर्थिक लाभसुद्धा होतो. त्याचबरोबर चातुर्मासात आपण काय करावे? चातुर्मासामध्ये तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा आणि श्रवण जप आणि श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात देवतेची पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण, संयम व उपासना. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळून समाजकार्य करावे. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. चातुर्मासात सात्विक अन्न खावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. याशिवाय अन्नदान, दिवेदान, वस्त्रदान, सावलीदान आणि श्रमदान या पाच प्रकारच्या दानांना विशेष महत्त्व आहे. चातुर्मासामध्ये बहुतेक वेळा मौन बाळगावे आणि दिवसातून एकदा चांगले अन्न खावे.
तसेच चार महिने जमिनीवर किंवा जमिनीवर जमिनीवर किंवा जमिनीवर झोपावे. चातुर्मासात ब्रजधामची यात्रा अत्यंत शुभ मानली जाते. चातुर्मासात सर्व यात्रेकरू ब्रजधामला येत असतात असे मानले जाते. चातुर्मासात काय करू नये? चातुर्मासामध्ये विवाह सोहळा, गृहप्रवेश, मुंडन, जात समारंभ इत्यादी सोळा शुभ व शुभ कार्यक्रम वर्ज्य आहेत. तसेच निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. चातुर्मासात पलंगावर किंवा पलंगावर झोपूच नाही. या काळात राग, गर्विष्ठपणा हा आपल्या मुळातूनच काढून घ्यायचा आहे. चातुर्मासामध्ये ब्रजधाम सोडून इतर ठिकाणी जाऊ नये. चातुर्मासात केस आणि दाढी कापू नयेत. तसेच कठोर शब्द, अनैतिक कृत्य, खोटे बोलणे इत्यादी टाळावे. चातुर्मासात तेल, दूध, दही, साखर, मिठाई, लोणची, पालेभाज्या यापासून बनवलेल्या वस्तू, मसालेदार अन्न, मांस, मद्य, सुपारी इत्यादीचे सेवन टाळायचे आहेत. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही धार्मिक आधारावरती आहे. चातुर्मासामध्ये जे काही उपाय आहे करायचे ते नक्की करा. चातुर्मासामध्ये साधनेला आणि जे काही आपण उपाय करतो, उपास ताप, त्याला खूप महत्त्व आहे. तर तुम्हीसुद्धा या काळामध्ये चातुर्मासामध्ये उपाय नक्की करा. जप ज्ञान नक्की करत राहा आणि तुमचे अनुभव कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट करा, लाईक करा. आणि आपण व्हिडिओची समाप्ती इथेच करू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.